हरिभक्त परायण अनिलजी महाराज आपण विचार व्यक्त कीधो. जे जे आपलाशी ठावे ते इतरास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
हा
ढोलकेन माईपचं काही आप तरी देख, ढोलकी पिपा नाही वाजरीस पर सांभाळो माबा विलाज रे नी कनाई कनाई माई फिर प्रॉब्लेम रच.
छ छ आता माई पच्छे नाही मग.
सुंदर असो कार्यक्रम कीधो.
हा हा
याडीरो जीवालो काही छ, बापेरो जीवालो काही छ, जीवनेर माई कसोरेन जाणो असो सुंदर समजूत कीधो આપણે न.
वा हा म्हणे किदो किदो
याडीर दुधेर माई ताकद काही छ, याडीर किंमत काही छ,
हा
येन समजूत दिनो.
हा म्हणे
जीवन कचोन रही जाय ये भजनेर माध्यमे माहिती આપણે समजायला प्रयत्न कीधो.
शाबास किदो किदो
जीवन पको बनच कते ती शिवा.
हा वा कते ती
संत के सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय धरावे ते पाय आधी आधी.
धरावे आधी आधी हा
जते तोणी जीवनेर माई सद्गुरु लाभेनी जीवन पको बन सके नहीं.
ओ ते तोणी बणे नी बणे नी हा वा
कोणी का सद्गुरु सारिका आस्था पाठी राखा इतराचा लेखा कोण करी.
वा रे वा शाबास हा वा वा
बरोबर छ. जीवनेर माई गुरुही जीवनेनं पको बना सकच, ई जीवनेर खात्री छ.
हा म्हणे सरेच
कारण कबीरदास महाराज को एक बूंद के लिए सब रो रहा है संसार, लाख बूंद खाली गए तिनका न किया विचार.
को वा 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 हाव शाबास हा बर
कोणी का ये संसारात माई कतराई कमार कमीच कमीच पडच.
हा वा थोडाच हा म्हणे हाव
कोणी का कोणी कोणी धन जोडतानी याडी आत्तानु लाई पण सेवट वर बोलावणं आवगो આપણે માહિતી ચલેગી રે.
चले हा म्हणे आओ गो याडी चलेगी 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 हा
कोणी का कारण जीवनेर माई वो कार्य करण चले जायच.
हा म्हणे वा वा
हा आचो काम करतानी जाणू रे मन क्या पागे पागे माझ्यान आणू रे. वा भाई वा वा वा. आचो काम करतानी जाणू रे मन क्या वा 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 वा. ए
वा भाई
रोवते मन क्या रे आसू ना लुणू
वा वा
भूको भी आवो ना पाती खराणू तरसे ना पाणी पराणू रे मन क्या वा वा वा.
ए
वा भाई.
कीर्ती रूपेरो झंडा लाग जाणू
हा हा
मरतानी लारे बुर जाणू किरती रो ठेवा मेल जाणू रे मन क्या मरतानी ना.
वा भाई वा.
वा वा. हाव ई कमाई शिवा कुणस कमाईच ई कमाईच सूरत से किरत बड़ी, अरे सूरत चली जाए.
हवा ई आछे काम बिन पंखी उड़ जाए लेकिन किरत कभी ना जाए.
बरोबर से सेवा भाया चलो गो
हा बर चलो गो और नाम अंबर छ रेगी रेगी और कीर्तिलाल रेगी और कीर्तिलाल रेगी.
वर कीर्ती लार रे नाईक साहेब चलो गो बरोबर से समकी अड़ी चलेगी रे बरोबर.
हा वा हा
जो तम हम एक दिन जाय सारू आयचा
आहेच आपण कीर्तीला रेई चाय.
येर सारू बरकाडो सर बरोबर छ.
वा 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 हा वनी हा वनी
कारण पक्को बने सारू काही करू लागच.
काय
जो तसे जो जगाते चलो,
प्रेम गंगा बहाते चलो बहाते चलो.
प्रेम की गंगा बहाते चलो.
शाबास.
पस तू पक्को वेगो काही शिवा?
मग
हा?
काय केरोज माना रे पको को काय का तू
તમારે તમ देखून पकून कचो મને કઈ કે
का तू छे काही हमारे में
अरे बाबू तो विचार रोज तू पक्को वेगो काही
तू कच तू मार सामकत लायची तू हो काही देख पच
वेगो काही मन केरो सु तू वन पूछ कच हमार हमार जमीन बा तू पूछ.
बेन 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 ठीक छे शिवा.
हा वा औ
हा पक्को बने सारू काही करू लागच.
वा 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 गुरु खाऊ लागच.
याडी बाप दोई जीवेती मावू लागच.
हा हा वा जीवेती म्हणू लागच.
सांभाळ याडी बाप दोई हम्म
ओय याडी बाप दोय जीवेती म्हणू लागच कच. हा वे सारू.
पक्को वे सारू. हम्म पूजा केर करू लागे शिवा घर घरेर बाईर.
हा वा याडी बापे हा ही बोलतोच बाबाजी घरेर बाहेर.
हम्म करण भजन कच प्रेम घ्यावा प्रेम द्यावा.
हाव हा म्हणे प्रेम हा जगाचा विसावा.
पण याडी कुणाच मारेल शिवा?
पुन्हा वा वा लोक अमेरो बाप छ वा वदर पूजा करेर छ.
आशा नामेर याडी छ, लोभ नामेर बाप छ, भक्ती रूपी बाई छ आणि वर पूजा एकना करल.
शाबास.
ऐसी लगी है लगन वो तो गली गली हरिगुण एक ना वर माई मग्न वेजो रे जीवनेर माई सुख सुख मलच.
मीरा हो गई मगन गाने लगी वेजो रे वेजो सुखई सुख मळ जाओ वेजो सूरज
करण संत के हा भक्ती विना उद्धार नाही कुणाचा निर्धारू पाहिजे.
काही के वा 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 पाहिजे मनाचा कना वा
आणि उ भक्ती कनावच. तर एक भजन बोले वालो छु. उर्दा मने बाई रे ए बाई बेटी झरे माला करी बाई दिखाए ना आजे कर आजी छोरा रे माल काही चाले.
वा भाई.
वाह हे वृंदावने बाई रे बाई
बाई बेटी रे मान खरी बाई गाय रे काले रथ
वा वा बाई ठिकाय दी छोरा बोला
बेमार काही चाले रथ.
हा हा पक्को बनेरी येतो शिवा पक्को बनेरी येतो भजन कच वृंदावने बाई रे
हा वा कछ.
हे बाई बेटी रे माळ खरी
बाई दिखाय न आज
आजे काले रथ दिए छोराओन बेमार काही चाले रथ.
हा म्हणे बीमार काही सालेर छ भकामंदन वेगे बीमार पडे छो ने दवाखाने ले जाओ मळरो कोनी
हा दी दी छोरा ना कई सालेर छ पण वो पर कुणसी औषधी छेनी र कुणसी डॉक्टर छेनी र कुणसी जानिया छेनी वृंदावने बाई रे बाई
छे नी. हा हा छे नी हो छे नी. हा
बाई बेटी रे माळ खरी बाई गाय रे काले रथ दिए छोराओन बेमार काही चाले रथ.
हा वा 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 हा वा वा बेडले बेडले ना बेडले बाझारी बेसदारी मांडवा माई नावलेरी वाजा देखरी रे
वा वा बोल भाई बोला. हे बाई बेटी रे माल खरी बाई गाय रे काले रथ दिए छोराओन बेमार काही चाले रथ.
वा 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 हा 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 शिवा आवडा भजन मातेम बेसणोही मुश्किल छे बरोबर छे समजन लेणो पण कारला तर मंडळी खूप हुशार छे धार्मिक लोक छे देवस्थाने कनेर लोक छे शिवा.
आओ हा म्हणे आवडा भजन लेणू गरजेर छ. हे घणे हुशार छ. छनी छनी मध्ये केर तो काही कामच छे नी.
हा बाई तमने याडी अत्री भली मारी याडी जीव लगान बेटी
बेटी ध्यान लगान बेटी जो तारी याडी.
हा महाराज एकांती काही न काही मलज भा.
हा वत वत तारी याडी छ बापाई बी नी પછી एवढी
अभी ये वो से मारी याडी छे से मार बाप छे शिवा.
ये सबन करलार पुरे बाप
हवा हानू कोणी केरो रे
मको हातरा भले बाप करलार काही भा कुकरंग के रोज भज.
अरे शिवा हानू कोणी केरो ये से बापे समान वो याडी समान.
हा बधानु कनी ये बाप को तो मन वाटो बा कारलाम भी बाप छ काही ही आई ती काही तारी याडी भा.
हम्म हानू कोणी रे ये बापे समान रे.
हा हा
हा शब्द संभाल कर बोलिए शब्द को नहीं हतन पाव एक शब्द से अमृत बरसे ये याडी समान छ ये बापे समान छ हा वो देवी छ बरोबर छ देव पायाशी गेलो बरोबर छ.
हा वा शाबास. एक शब्द से घाव ये बापे समान छ ये देव छ. वा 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 हा म्हणे माझा मीच देव झालो. हा वा हा हा म्हणे
हा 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 पण तू माळकरी वेगो काही शिवा
कोणी मग माळकरी छे नी भा वेतो काणा के.
येत कोणी हा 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 निकळे
हा तुझी काय माळकरी रे छे रे
हा हा माहिती.
होई छे बिचारो रे तूच काढून फेक मेलो चिन लोकून कीच काही नाक करन गप बेस.
नाकलं नी. हा मग नाकोच कोणी. हा
आता तो लोक डिग्री लगान तपास मेलेस.
हा वा हा वा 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 जाण्या छात हा वेळे गबाळाचे कामे नव्हे.
हम्म कुण कसोचन कुण नाही. हा हा इथे पाहिजे जातीचे. अतरा सुंदर मुदो मांडू महाराज और तुलना वेदिरा खरं जीवनानं पक्को करले रे आता तरी पहा पुरुषा उपदेश.
हा वा वेनी तो नका करू नसा विषाचा
कारण भजन को उर्दावने माई रे बाई बेटीच रे बाई दिकाय ना आजे कालेर दी छोरावो ना
भा माळ करी कालेर छ हा बेमार काही सालेर छ.
आणि वर सारू जाणिया लावून लागच.
वा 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 ओरे सर जाण्या लाणो लागच.
कोणी का कोणी का ऊ जाणिया जत्तानी जीवनेर माई मळेनी होते तो जीवन पको वेनी.
हा वा ओ वेनी वेनी
हा मद मचट डम अहंकार चो छो विकार जते तणू बाजूल वेनी शिवा होते तणू भक्तीर वाट कलेनी जत्तोणी निवृत्ती ती हमार नातो जुळेनी आणि वो छोरी नामच निवृत्ती.
वा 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 ओते ताणी कळेनी ओते तोणी शाबास.
हा सतरावी मनीर मालवर गळेर माईच आणि वर सोबत एकना जीवनेर माई लगन लागी तो जीवन पको बने शिवाई रेनी.
ओ छोरी नाम निवृत्ती छ वेगो रेनी. हा
करण संत के चंदन तेरी चुटकी भली, क्या बाबुल तेरा गाव, सजन तोरी झोपडी भली रे, क्या दुर्जन तेरा गाव.
वा वा शाबास. हा गाव
पण जीवनेर माई जीवन पको बना रे तो संघर्ष होती करलेरच की जीवन पुन्हा पुन्हा छेनी एका एका येऊनी अवचित लागे वारा मानवाचा नटकरन मनक्या जन्मे मायचा आचे बागन चले जमा आवडा भजन मातेर माई बेसणो शिवा
तो हा वा छेनी कोटी कोटी फेरा मानवाचा. हाव एकच म्हणायचा वा मिठे बोलन जावा. हा खूप मोठ बात छ.
खूप मुश्किल बात छ.
हा ही काही साधारण छे.
कारण आजेर जवानेन के जावा आजेर तरुणेन के जावा आजेर आईवाली पिढीन काहीतरी दे जावा.
हा म्हणे दे जावा.
पण एक गामेर छचार खूप आचे शिवा.
वा वा विचारवंत छ.
हा हा एक गामेर जवान छचार
एक आमेर जवान हा कनाई दिखाई नहीं होता जातवान बेटे वेरे साथ गोडा नवा नवान.
म्हणजे ते अरे पाणी पडगो करत आम्ही बेटेच रे ओ थंडी थंडी रे ती न छचार खूप आचेस.
हा हा वा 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 हा आकड गे काही को मस्त विचार आहे.
हम्म याडी बापेन तो देवे नाही रकाड मेले शिवा.
हा देवे समान छो. वा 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 याडी बापे देवे नाही रेकाड मेले छो.
हम्म हा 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 आ तरी एक छचार नाळी छेनी शिवा एक छचार.
हा वा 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 याडी बापे सेवान जोड छे नी एक छचार छे नी.
हा हम देवे नाही याडी बापेन रकाड मेलेच
हा एकर एकच भेळ छो एकही नाळी छे नी.
एक नाळी छेनी.
हा मंदिर माही दिचार छ मंदिर नाम कुणी.
ए बापू तू भजने नाहीची कसे नाहीची.
हा छ कच कोणी बदने नाही छु मग.
हा बरे हा लक्ष्मण वाघू राठोड कारला अभ्यासामध्ये एकावन्न रुपया आशीर्वाद म्हणून धन्यवाद.
वाह शाबास.
चालू कार्यक्रम सुरुवात. सेवा सेवा देवे कनेर गामचं शिवा
सेवा सेवान जोड छे नी आतेर
आतेर जवान छचार परबाती उठन.
उठ याडी बापेन कस बा उठ मुंडो धो मलिदो खो.
हा बा उठ मुंडो धो
हा बरं उदे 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 डोकरा उदे उदे मुंडी हालारो आज बी शिकणो चट छे नी.
छनी देखनी डोकरी डोकरा शिवा. हम्म हम्म काच शिवा बरोबर छ.
हा सेवान जोड छे नी काजू सेवाई खारो कोणी.
आ तेरी बोडी शिवा
हा तेरी बोडी कचकच सासू ना मा उठ.
काही मा उठ.
मुंडो धो.
मुंडो धो.
मलिदो खो.
हम्म बरोबर छ.
हा वनी. हाव.
उच कोणी परबाती उठतानी शिवा सासू ससरे हंगोळी
हाव. हाय हांगोळीन जोड छेनीवर.
म्हणजे म्हणजे
वा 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 उठना लगान साबण लगान हांगोळी.
हा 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 एक एक बोडी तो अशीच का शिवा
हा वा. रो रोन हांगोळी कराव रो रोन.
रो रोन केना
हा वा. या सासू ससरेन छिदे वेजाव जना.
कना बरोबर छ.
हाव.
जीवताच प्रेम याडी बापेन घरान वाट लगा दो.
वा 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 वा.
ई शेती मोठ सेवा सर करण सांभळो रे भिया सुर वीरेरी कहाणी
हाव.
देखे कोणी घरा देखे कोणी राजवानी
देश सारू बलिदान दे.
ओ मराठानी जीवा दे रे गे, ओ मराठानी जीवा दे रे गे.
ए सांभळो रे भिया सुर वीरेरी का
रे कहाणी देखे कोणी घरा देखे कोणी राजवानी
वा वा देश सारू बलिदान दे.
रे गे, ओ मराठानी जीवा दे रे गे, ओ मराठानी जीवा दे रे गे.
हा हा आओ सांभळो रे भिया सुर वीरेरी कहाणी
देखे कोणी घरा देखे कोणी राजवानी
देश सारू बलिदान देगे.
ओ मराठानी जीवा दे रे गे, ओ मराठानी जीवा दे रे गे र.
करण मरण जीवते रे तो वो काम करन चले जावा.
तो जाणो छ कोण?
वो काम कोण किदो शिवा? भगत सिंग, राजगुरु, अहिल्याबाई होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सुखदेवजी, राजगुरु, भगतसिंग.
हा वा. शाबास. हा वनी. आंबेडकर ये करन चले गे. शाबास. हाव.
हो बरोबर छ.
वो करन गे.
वो कार्य करतानी चले गे छ.
वा गे पुत्र.
वो वेगे पुत्र सेवा भाया पुत्र, जेता भाया पुत्र, रामराव बापू पुत्र, वसंतराव नाईक पुत्र.
सेवा भाया पुत्र. जेता भाया पुत्र. रामराव बापू पुत्र. वसंतराव नायक पुत्र. अब हमार भी छे पुत्र.
काय को तू?
हमार भी छे मको पुत्र.
हा
हा पर्वती पिल्ले तो शांतोणी न उतर. कुत्रा मुंडो चुमजना मध्ये डिले मैर उतर.
बरोबर छ.
बाई मन दारूर पाई व्यसना करे बाई मन क्यार मंगळसूत्र.
काही करीची रे, काही करीची पुत्र येऊन.
काही करीशी पुत्रे उन. होय.
हा आय बापू
हा हा परवा बळे.
बळीराम प्रमोद राठोड कारला.
हा
धन्यवाद बापू. ये तू झल्ले जो हाती आपण तू मस्त र.
हा
मार मामा लागीची बापू तो दे जाऊचा आजी पण तू मस्त र बा.
हा मस्त छो.
करण कुचुमा का केरो चुमा येर सर तो याडी बाप लागच रे.
हा हा बा. लागा लागा.
करण तुकाराम महाराज को सुध बीजाच्या पोटी हा
फळे रसाळ गोमटी.
हा हा
याडी बापे रक्त रेत राचो जन्मन पेरणी जर आच वेगी शिवा.
वा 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 वा.
तू बेटा हमारा अनिल महाराज सरीक जन्मच, नाईक साहेब सरीको जन्मच, भगत सिंह सरीक जन्मच, सेवा भाया सरीको जन्मच.
जन्म जन्म जन्माच जन्माच हा जन्माच र हा हा पेरणी आज होई तो.
बरोबर छ. पेरणी आज होई तो.
हा वनी हा वनी हा हा
हम्म आणि पेरणी जर काही फिसकी शिवा, हा हा बगर मुंडो धोयर पिवालो जन्मच.
शाबास. वा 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 वा. हा वनी भसे मुंडेर खपका आवजू जेर बाद मुंडो घसच हे वो छेनी गाम निर्व्यसनी है पियर जमेनी आता औ
हम्म बरोबर छ. आता वो लोक छेनी शिवाकडे है दे देवेश्री तांडो छ. करण वो बियाना तयार करले रे बिये.
तो
सांभळो रे बिया सुर वीरेरी का.
देखे कोणी गाना देखे कोणी रे जवानी दे दे दारू बली दाना देगे ओ मराठानी जीवा देगे ओ मराठानी जीवा देगे.
हा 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 वा. ए राजगुरु भगत सिंह दिने बलिदान.
आहा
वा वा.
वा भाई वा भाई बोला.
ए बांधना के पुतळा नवच सन्मान.
आहा
वा वा.
वा भाई वा.
ओसो काम दुनिया रे माई कर जोनी
सामलो रे भिया सुर वीरेरी कहाणी देखे कोणी गाना देखे कोणी रे जवानी दाना देगे ओ मराठानी जीवा देगे ओ मराठानी जीवा देगे.
वा वा. देश सारू बलिदान दे. आओ शिवा नाईक साहेब मरण जीवतो, रामराव बापू मरण, राजगुरु भगत सिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुखदेव का जीवतेच कुकरणच शिवा.
औ छ मरण जीवथो मरण जीवथो मरण जीवथो मरण जीवथो हा मरण जीवथो हा म्हणे को
आज पुतळा बंदो चौकेम आत्रा गोबर फेकन देखो.
आज बी आज बी बंदो छ आत्रा गोबर फेकन देख तीन दन हारो हंगावच गोर हारो हंगावच हारो रेगे रेगे
हम्म मरण जीवते रेगे मरेर बाद वंदूर पुतळा समालेन दिदी चौकीदार छ.
छरे छ हा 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 चले जो हा म्हणे का
वो कार्य करजो रे, वो कार्य करतानी चले जो. बरोबर छ. का करो चुमा आणि वो कार्य जर तार जीवनेर माई घडा गो हातोन लोक देव माने शिवाय रे.
वा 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 रेनी तोन ती फौजदार लगाय शिवाय रेनी व जतन करे न हा म्हणे हाव
वाह बरोबर छ. आनो शिवा तार कमी जास्त वेजाय तो पुजदे माई तारो बी मंदिर पुतळा बांधीव मग तू तूही काही कमी नाम कमा मेलो जी काही तारा तारा नाम शिवाय तालुकाम कोई कोई कमा पण आप काही करू शिवा आते ताणू आवच बोवा पण जाय द कहा करो चुमा जो हो रहा है अच्छे के लिए करता नहीं कुछ.
वे जाय बांधिस हा कोणी छेनी छेनी हा आओ कसे ना हा आओ
सांभलो रे भिया सुर वीरेरी कहा.
देखे कोणी गाना देखे कोणी रे जवानी दे दे दारू बली दाना देगे ओ
हा हा हमारे चालू विषय बदल रमेश राठोड सरपंच रेवाळ कारला वंदूर समुदी हमारे मंडळीनं दिस एक रुपया सप्रेम धन्यवाद. देख शिवा अशी कीर्ती कमावं लागस.
हा कमाणू लागच.
हम्म आचो काम कर जाओ तमार सारू तो आदो तालुका रोय शिवा.
हा म्हणे मस्त रेंच रोय रोय रोय.
रे ऊच करिया करण चले जावा.
हा हा
प्रेम घ्यावा प्रेम द्यावा जगाचा विसावा.
प्रेम हा जगाचा विसावा. हा
काही काही लोक भगवाने ती प्रेम लगाय अरुण काही काही केती प्रेम लगा नाकेच को ओमच गुरु फटन पडे सर करण का करो चुमत प्रेम घ्यावा प्रेम द्यावा काही दचक मत.
लगाय लगाय. हो अंदाजो छे नहीं. हा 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 प्रेम हा जगाचा विसावा. हा हा म्हणे म्हणे छे नी खेद खेद नी.
हा हा मोकलो मोकलो र जीवनेर माई काय आहे वालो छे नहीं. करण शिवा जवानेन के जावा तरुणन के जावा.
हा पीछे होते आवाज आवाज.
आगे चलती है गोली पीछे हो रहा है आवाज.
हा हा म्हणे काय
याडी वो तमेन भी के जाऊं छु काई केन जाहीर छ बेटी घडाडो તમારા હાથેમ छ अन बेटा घडाडो बापेर हातेम छ यंदेर कोनी एसे बाप छ केरी तरी ए वो केरी तरी याडी छ.
તમાર હાથેમાં. हा इंदेर हातेमा. हा बेठे जे हातेमा. हा म्हणे वो केरी तरी यडी छ. वा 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 वा.
सांभळायो मांडवी सर्कलेर माई एक याडी बेटी घडाई ऊ छोरी आज युवाईनेर पायलट बनी.
हाव घडाई घडाई. Pilot pilot.
काही नाम छ रे? स्नेहा प्रफुल्ल राठोड.
राठोड.
ऊ छोरी आज गोरमाटीर युवाईनेर पायलट बनी पायलट.
हा पायलट. शाबास.
आणि हमारे अनिल मामा मालम हमारे काली सर्कल में एक पोखरी गाम छ वो तर एक छोरी अरे भारतेर माई पेलो नंबर लाईच.
हा म्हणे. वा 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 वा. लाईच लाईच.
हम्म पोखरी वसो तरी काम कर जाओ वनक शिवा प्रेम घ्यावा प्रेम द्यावा आणि ऊ बेटीन शिका जाओ.
हा पोखरी. हा कर जाव. प्रेम हा जगाचा विसावा. हा म्हणे.
हा हा नाही तो परबाती उठन निसता फोन लगान वो बेटीन घरे धिंगानो मत करो.
हा होडी
हा यंदूर धंदा कुचुब काही जगो तमेन.
को.
हा हा सानुआ बाटी खालदी जो काही छोरीन फोन लगाव.
हा खाल दी. हा हा हॅलो.
हॅलो हॅलो कसे कसे चालू मस्त तुझी काय बेटा તમારા ઘરે કુરુપુર વેરી જ ખાય.
मस्त. हा हा
हा याडी मार ससरो आन बडबड करू करत मार सासू कडकड करू करत.
हा
अब एवढी याडीन कु केडो बेटा वतच रेस कमी जास्त वेतोच रस परपंचच बेटा अंग पाच वेतोच रस बोलत रस बेटा.
को औ होतच रेस वेतोच रच. हा बोलच बेटा. हा म्हणे.
एक दन वो घरेर मालकन तू वेवाळची तार गळेन उ घरेर
हा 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 तू वेवाळची चाबी तोन मळेवाळ छ.
घरेर मालकन तू बनेवाळची.
हा वय हा
आत्री शिकवण जर बेटीन दिनी याडी तम तू छोरी सासरे पन्नास टक्का मुरच मुरेनी मामा मुरच नाही पण येवरती केवाले.
तो मुरच मुरच. हा मुरच. हा म्हणे. हा औ
हॅलो कसे कसे आलो वसूच याडी बाई दी तीन दन वाट दे दी तीन दन वाट दे बाई दी तीन दन वाट दे तू ही डिग्री तार पामणे नाही लिया.
हा देख देख तिसरे दन छोरिया परे. हा बा औ देख देख उदे.
घाल तिने लोकर घरे मांगारन बेसगी.
बेठी बेठी.
ये धंदा जरा कमी करो.
कमी.
हा वा.
पण एवढी छेनी कच येत कम.
म्हणजे चारीज वडी शिवा तोन काही मालमच हानूच चौकती बरोबरच.
एवढी छेनी कच म्हणू. हा. हा. हा हा.
कारण संत काही प्रेम घ्यावा प्रेम द्यावा.
प्रेम हा जगाचा विसावा.
ए शिवा भगतसिंग बनेरविये, राजगुरु बनेरविये, हा महात्मा गांधी बनेरविये, तो वो कार्य कर जाऊन लागत रे.
औ. तो. तो. वा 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 वा. हा बरं हा बरं.
सांभळो रे भिया सुर वीरेरी का.
कहाणी देखे कोणी घरा देखे कोणी रे जवानी जेने साधू बलिदान देगे ओ मरदानी जीवा देगे ओ मरदानी जीवा देगे.
हा हा ए
वा भाई बोल बोल आहा
वा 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 आहा ए मंदिर बंदा गे भडा पुतळा वरे गे
बोल भाई बोल.
दुनिया रे महिला रे नाम में लगे.
आहा
वा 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 ए असे लोक जन्मेन आयवाळा होदी सब.
वा भाई वा. सामळो रे भिया दूर वीरेरी कहाणी देखे कोणी घरा देखे कोणी जवानी
वा देश सारू बलिदान.
ओ मराठानी जीवा दे रे ओ मराठानी जीवा दे रे.
वा वा आओ ई कार्य कर जाहीर रे.
हा वा वा.
हा काही छे नि शिवा कतराई भजनेर पिसा कमा बेटा, कतराई कार्यक्रम कर.
काही छे नाही. कतराई कमा कतराई. हा तरी कमीच छ.
हा हमेन पुर जाव शिवा तारोज घोर हा पुरे नि शिवा.
हा म्हणे. हमें नाही पुरत. हा हा पुरत पुरत.
करण केरो छु प्रेम घ्यावा प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. केपी तरी मन कार्यक्रम करेल वेगो बेटा.
हा हा हा.
ठीक છે ठीक છે. આતરા હાण्या करन का कीची तू?
जोरियान बोलतो दोन्ही
हा थोडा जोरेन बोलणं तो. हा आता दबको काय?
हा.
ठीक છે ठीक છે. आचो छोरा छ, आचो पिसा लखनदारो छ. मार भजन कमी के ज्यादा वेरो ये पण पेन आचो चला रोज शेर बणा हानुच पेन चला बाबा परबाती जातू जातू तारोही भलो कर जाय. हा असो काही छेचा करतानी एकमेकाची सावे करू अवघे धरू सुपंथ करतानी हसी मजा के पर आपे प्रोग्राम किदो आपे आपण सेवेतानी सांभळे एरमाई ईज आनंद माना. आणि पाणी मामा आबे ताणू आपणे साथ दिनो नाही तो जना डीलर मामान फोन किदो तो मग आसो पाणी चालू तो फोन किदो जना हमारा तरी वीस.
हा.